मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत सुरू केलेल्या उपोषणाला मोठं यश मिळालं आहे. सरकारनं त्यांच्या 8 पैकी 6 प्रमुख मागण्या मान्य केल्या आहेत. त्यामुळे राज्यभरातील मराठा समाजामध्ये आनंदाचं वातावरण आहे. आज उपोषणाच्या 5व्या दिवशी हा निर्णय जाहीर झाला आणि त्यानंतर राज्यभर जल्लोष सुरू झाला आहे. अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील कळस बुद्रुक गावातही या विजयाचा मोठा आनंद साजरा करण्यात आला. गावातील शेकडो ग्रामस्थांनी एकत्र येत ठेका धरला. गुलाल उधळून आणि फटाके वाजवून त्यांनी हा ऐतिहासिक विजय साजरा केला आहे. मुंबईत आंदोलन सुरू असताना कळस बुद्रुकमधील अनेक तरुणांनी आंदोलकांना अन्न आणि पाण्याच्या बाटल्या पुरवण्यासाठी मोठं योगदान दिलं होतं. या विजयानंतर सर्वांनी एकत्र येत एकमेकांचा आभार मानले आणि भविष्यातही एकजुटीनं काम करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
Mumbai Azad Maidan येथे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी पुकारलेल्या उपोषणास कळस ग्रामस्थांच्या वतीने युवक वर्गाने एकत्र येऊन पूर्ण ग्रामस्थांच्या वतीने अन्न व पाणी बॉटल्स घेऊन सर्व तरुण मुंबईत दाखल झाले होते. मुंबईतून तरुण मुंबईत असतानाच एक सर्वांना आनंदाची बातमी मिळाली, ते म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या सरकारने पूर्णतः मान्य केलेल्या आहेत. हा क्षण सर्व आमच्या युवकांसाठी, आमच्या वडीलधाऱ्यांसाठी, आमच्या शेतकरी वर्गासाठी हा वर्षानुवर्ष इतिहासात नोंद होणारा हा एक महत्त्वाचा क्षण आज झालेला आहे. या आनंदात आम्ही सर्वजण सहभागी होऊन डीजेच्या तालावर आमचे वयोवृद्ध सर्व एकत्र येत मोठ्या प्रमाणात आम्ही जल्लोष कळसमध्ये साजरा केला.
प्रथमतः जय शिवराय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जर कोणी मराठ्यांना प्रामाणिकपणाने वाली जर भेटलेला असेल तर फक्त एकमेव आपले जरांगे पाटील दादा आहे. आणि त्यांच्या शब्दापुढे आणि त्यांच्या शब्दावरती म्हणजे जसं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या शब्दावरती लोक जीव देण्यास तयार होत होते, तसं गेल्या 3 दिवसापासून आमचे कळस बुद्रुक ग्रामस्थ, मुलं, तरुण वर्ग सर्व 3 दिवसापासून अन्न पुरवठा करण्यासाठी, आंदोलकांना अन्न पुरवठा करण्यासाठी पाण्याचे बॉक्स, खाद्यपदार्थ सगळे काही घेऊन गेलो होतो. 3 दिवस आम्ही प्रत्यक्षात बघितलं की मुंबईकरांना आजपर्यंत महाराष्ट्राने जगवलं, पण मुंबईकरांनी ऐन वेळेस मराठ्यांना धोका दिला, तरी आम्ही सर्व काही तत्पर असून सगळं काही आम्ही घेऊन गेलो. आणि आमचे आंदोलक आणि आपला जो मराठा वर्ग आहे, जो महाराष्ट्रातील मराठा गोरगरीब आंदोलक होते, सगळ्यांना आम्ही सगळ्या काही पद्धती व्यवस्थित पुरवलं. पण याचं श्रेय आज आम्हाला दुपारी 2 नंतर 3 नंतर बातम्यांद्वारे मिळाले आणि आम्ही एक मोठ्या प्रकारे गावातील तरुण वर्ग एकत्र येऊन जल्लोष मिरवणूक डीजेच्या स्वरूपात, घोषणांच्या स्वरूपात आम्ही तयारी केली आणि मिरवणूक काढली आणि सर्व ग्रामस्थांनी, सर्वात महत्त्वाचं सर्व ग्रामस्थांनी जी आम्हाला, काहींनी आम्हाला तांदूळ दिले, काहींनी आम्हाला पाणी दिलं, काहींनी आम्हाला तेल दिलं, काहींनी जे काही भेटल त्या पद्धतीने फळं दिले, फ्रूट दिले, या पद्धतीने आम्ही पेरू नेलेत, बाकीच्या गोष्टी केल्यात. सगळ्यांचे पुनशः मनापासून धन्यवाद, आभार. जो काही निर्णय असेल, दादांचा जो निर्णय असेल, मनोज दादा जरांगे पाटलांचा जो काही निर्णय असेल, आजचा असेल, उद्याचा असेल आणि भविष्यातला असेल, न विकलेला माणूस आहे दादा, म्हणजे खरंच आम्ही स्वतः बघितलेलं जवळ जाऊन, न विकलेला, नो कॉम्प्रोमाइज, जातीसाठी माती न खाणारा माणूस एकमेव दादा बघितले आणि त्यांच्यासाठी आम्ही आज पण जीवाला जीव द्यायला तयार आहे. उद्या पण तीच गोष्ट असेल. ते जो निर्णय घेतील त्या निर्णयास आम्ही समर्थन देऊन आम्ही त्यांच्या पाठोपाठ मागे आहोत. एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, परमपूज्य सुभाषपुरी गिरी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की.